छान अशी आमची आज आमचा लंच ब्रेक झालेला आहे आणि सगळे असे छान बसलेले आहेत जेवायला. अजून बसतायत बाकीच्या.
व्हिडिओ दिसलेला आहे काय?
बघितलं नाहीस का? आहे की?
बघा की तुम्ही.
चला या जेवण करायला. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहो सोडायला येतात आणि आशूसुद्धा पाचवडलाच बसायला आली होती आणि तिथून मग आम्ही दोघी गेलो. मी सातारा आणि ती तिच्या कॉलेजला गेली. तर क्लासमध्ये आल्यानंतर आज साडी प्री प्लेटिंग आणि साडी बॉक्स फोल्डिंग असा आज आम्हाला शिकवणार होते. तर त्याचंच आता इथे क्लास चालू झालेला आहे आणि खूप छान पद्धतीत मॅडमनी दाखवलं कशी साडी म्हणजे प्रिप्लेटिंग करायची आणि त्याचं बॉक्स फोल्डिंगही कसं करायचं. आणि खूप छान अशी साडी ती तयार झालेली होती. तुम्हाला ती पुढे पाहायला मिळणारच आहे, म्हणजे बॉक्स फोल्डिंग कशा पद्धतीत झालेलं, तर तेही आपल्याला पुढे पाहायचंच आहे. पण इथे बघा किती व्यवस्थित सगळं म्हणजे समजवून सांगतायत आणि खूप छान पद्धतीने सांगितलेलं आहे त्यांनी. आणि खास करून माझ्यासाठी तरी म्हणजे हा जो विषय आहे साडीचा तर तो नवीनच होता, कारण बाकी आपण असं साडी एरवी नेसवतोच, म्हणजे हर प्रकारच्या साड्या नेसवायला येतात, पण हे जे प्री प्लेटिंग आणि बॉक्स फोल्डिंग जे आहे तर ते माझ्यासाठी नवीनच होतं आणि खूप छान वाटलं मलासुद्धा आणि मीसुद्धा ट्राय केलेली आहे, ती मी तुम्हाला नंतर पुढे दाखवणारच आहे. तर तुम्ही इथे बघू शकता साडी पूर्ण म्हणजे बॉक्स फोल्डिंग करून झालेली आहे आणि बॉक्स टाईप त्याची जी ही घडी झालेली आहे तर मॅम दाखवत आहे सर्वांनाच आणि किती सुंदर झाले. फक्त ब्रॉकेट डिझाईन असल्यामुळे म्हणजे दिसत नाही आहे, प्लेन साडीवर परफेक्ट दिसून येईल ते. छान अशी आमची आज आमचा लंच ब्रेक झालेला आहे आणि सगळे असे छान बसलेले आहेत जेवायला. अजून बसतायत बाकीच्या.
व्हिडिओ दिसलेला आहे काय?
बघितलं नाहीस का? आहे की?
बघा की तुम्ही.
चला या जेवण करायला. <laughs> बोलून सांग.
मला एवढं हे केलं. आता
बोल ना, बोल ना, काय म्हणते?
मला का तुम्ही एवढं म्हणला की मयुरी म्हणून हाक मारली.
अगं स्टोरीला टाकलं ना मी.
पण मी त्यात कुठंच नाही.
अय्या आहे की बघ, खाली मान घालून बसलेस आणि मी ह्या
कुठं बसणार मी?
आणि लंच टाईम झाल्यानंतर इथे जे ते प्रत्येकजण ट्राय करत होते साडी प्रिप्लेटिंग आणि फोल्डिंग, बॉक्स फोल्डिंग आणि सगळ्या बघा इथे करत आहेत. आणि इथे बघू शकता मी सुद्धा साडी प्रिप्लेटिंग करून बॉक्स फोल्डिंग केलेली आहे आणि किती छान झालेली आहे आणि इथे स्टुडिओमध्येच केलेलं आहे आणि खूप छान वाटतं की काहीतरी नवीन शिकायला मिळालं. मॅमने बॉक्स प्लेटिंग केलेली साडी इथे नेसून दाखवलेली आहे. तर आता आली आहे घरी आणि पाऊस आता उघडलेला आहे, एवढा काही पाऊस नाही आहे, ठीक ठीक आहे, पण छान वाटतं जरा. आणि घरी आलं की पहिला चहा प्यावा असा वाटतो, कारण सकाळी 9, 9:15 वाजता घरातून बाहेर पडायचं आणि त्याच्यावर फक्त जेवण असतं, जेवणाला सुट्टी होते, त्यानंतर मग चहा तर काही मिळतच नाही. 4चा चहाचा टायमिंग आहे पण नाईलाज आहे. <laughs> आणि मग 4, 4:15ला सुट्टी होते आणि त्यानंतर मग घरी. तर मग कुठे थांबतच नाही, डायरेक्ट ST पकडून मग पाचवड स्टँड आणि पाचवड स्टँडवरून मग चैतन्य येतो घ्यायला आणि सोडायलाही तोच येतो पाचवडमध्ये आणि तिथून मग मी जाते. तर आजचं छान असं म्हणजे सेशन झालेलं आहे. आजचं साडी प्री प्लेटिंग आणि बॉक्स फोल्डिंग प्लस ड्रेपिंग कशी करायची तर ते आज शिकलो आहोत आणि खूप छान वाटलं, मस्त वाटलं जरा. म्हणजे हे वेगळं होतं आत्तापर्यंतच्या याच्यामधलं, कारण आधीचं जे झालं आहे तर ते कसं म्हणजे आपलं म्हणजे सराव आहेच, त्याच्यामुळे एवढं काही वाटलं नाही, पण हे नवीन शिकायला मिळालं आणि छान वाटलं, म्हणजे जरा असं वेगळं काहीतरी. आणि मस्त म्हणजे हे केलं, मी सुद्धा केलं. म्हणजे प्रत्येकच मुलींनी ज्या होत्या जेवढ्या आम्ही जवळजवळ 21 जणी आहोत, 20 ते 21 जणी आहोत, प्रत्येकीने खूप छान पद्धतीत केलं. आणि मग मॅमने आम्हाला ती साडी ड्रेपिंग कशी करायची तर ते म्हणजे कशी नेसवायची तर ते सुद्धा दाखवलं खूप छान पद्धतीत, म्हणजे ते सुद्धा झालं. आणि मस्त मध्ये सुट्टी झाली आणि मग घरी आले आणि आता चहा घेतला, आता जरा म्हटलं निवांत बसावं. तर आता म्हणजे स्वयंपाकाचं बघितलं पाहिजे, कारण आता जवळजवळ 6:45 7 झालेले आहेत. तर आता थोड्या वेळाने लागणार, एवढं लवकर नाही लागणार. पण काय होतं, दिवस पूर्ण माझा म्हणजे क्लासमुळे सकाळी लवकर आवरायचं आणि घरातून निघायचं आणि संध्याकाळी यायचं, आलं की पुन्हा घरातलं आवरायचं. त्याच्यामुळं काय होतं म्हणजे व्हिडिओज कंटिन्युअसली माझे क्लासचेच येत आहेत, तुम्ही पाहतच असाल आणि तुम्हाला वाटत असेल की काय हे, पण पर्याय नाही, कारण मला आता हे 1.5 महिना तरी म्हणजे हे म्हणजे क्लासेसचेच माझे व्हिडिओज येतील आणि त्यातून मग सुट्टी दिवशी जर काही एखादा कुठला प्लॅन झाला तर तो तुम्हाला पाहायला नक्कीच मिळणार आहे. पण क्लासेसमध्ये सुद्धा खूप छान धमाल करतो आम्ही आणि मस्त म्हणजे असं सगळा एकदम म्हणजे मिळून मिसळून राहतो आणि म्हणजे मजा मस्ती करत आम्ही जो आपला क्लासचा दिवस आहे तर तो आम्ही सगळा घालवतो आणि म्हणजे खूप छान वाटतं. म्हणजे अशा वेगवेगळ्या ठिकाणच्या सगळ्या मुली आहेत आणि म्हणजे आपल्याला त्यांच्याशी असं एक वेगळं बॉन्डिंग होऊन जातं. आणि म्हणजे आत्ता आज तर 5वाच दिवस आहे तरीसुद्धा म्हणजे असं खूप छान वाटतं की म्हणजे अरे या आपल्या म्हणजे असं वाटतच नाहीत की नवीन मैत्रिणी झाल्यात म्हणून, असं वाटतं की म्हणजे आपली पहिलीच ओळख आहे आणि असं म्हणजे खूप छान पद्धतीत आम्ही एकत्र म्हणजे म्हणजे एकमेकांशी वागतो राहतो आणि मस्तपैकी चालू आहे आता हे क्लासेसचे डे. आणि त्यानंतर मग आता सोमवारपासून हेअरस्टायलिंग चालू होणार आहे, तर ते सुद्धा पाहायला मिळणार आहे तुम्हाला. तर हेअरस्टायलिंगचे जवळजवळ 35, हां, 35, 35 प्रकार आहे. तर तेही आपल्याला पाहायचं आहे की म्हणजे कशा पद्धतीने आहेत ते. आणि तिथून पुढे पुढे मग बाकीचं सगळं हे होईल आणि 1.5 महिना कसा निघून जाईल काहीच कळणार नाही. 40 दिवसाचा क्लास आहे आणि 40 दिवस कसे निघून जातील कळणार नाही, कारण 5 दिवस तर त्यातले ऑलरेडी गेलेले आहेत. <laughs> आणि सर मॅमसुद्धा एवढे छान आहेत, म्हणजे एकदम टीनेजर आहेत पण इतके छान आहेत. आणि म्हणजे त्यांचं ते बोलणं वगैरे किंवा काय खरंच खूप मस्त आहेत आणि मस्त वाटतं म्हणजे त्यांच्यासोबतसुद्धा म्हणजे असं क्लासमध्ये हसी मजाक करत क्लास अटेंड करणं आणि म्हणजे जे काही सेशन असेल ते पार पाडणं खूप छान वाटतं आणि खरंच खूप मस्त वाटतं. तर चला आता थोड्या वेळातच लगेच आता स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि चैतन्य आज गेला आहे पाचगणीला, राजपुरीला म्हणजे पाहुण्यांकडे, आणि त्याच्यामुळे आता तो जवळजवळ 8-10 दिवस तिकडेच थांबणार आहे. आता आम्ही फक्त तिघेच आहोत. तर बघूयात आता अहोंना कॉल करते आणि जर अहो येणार असतील तर मग जेवणाचं बाकीचं सगळं आवरायला, नाहीतर मग बघूयात काहीतरी. चला थोड्या वेळाने पुन्हा बोलूयात. अहोंची वाट बघून बघून मी कंटाळले आणि अक्षरशः मला भूक लागली, म्हणून मी काय केलं तुम्हाला दाखवते, एकच मिनिट. पहा, हे जे हिरवे वाटाणे होते ना ते जवळजवळ एवढा डब्बा होता. बसून बसून मी म्हणजे जवळजवळ हा संपवतच आणलेला आहे आणि खूप छान लागतात हे हिरवे वाटाणे. पिंकीताईंनी दिलेले आहेत नांदुऱ्यावरून, जे आत्ता भाऊ आले होते तेव्हा येताना मग घेऊन आलेले दत्ता भाऊ. तर मी एवढं संपवलेलं आहे आणि आहोंचा आत्ताच आवाज आलेला आहे, म्हणजे आहो आत्ता आलेले आहेत. जर आहो आत्ता आले नसते तर मला वाटतं हा डबा पूर्ण संपला असता. <laughs> चला आता आहो आलेच आहेत, भूक तर लागलेलीच आहे, आता जेवण करून घेतो. मस्त जेवण झालेलं आहे आणि आता बरेच वाजलेले आहेत, 11:30 झालेले आहेत, त्यामुळे आणि आज खूप कंटाळा पण आलेला आहे. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते आणि आता वेळ झाली आहे आरामाची. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.